पारोळा रोटरी क्लबच्या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, दोनशे महिलांची मोफत कर्करोग तपासणी. पारोळा प्रतिनिधी. महिलांमधील कर्करोगाचे वाढते प्रमाण लक्षात घेता त्याचे वेळेत निदान आणि प्रभावी उपचार व्हावेत या उद्देशाने पारोळा शहर रोटरी क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोफत कर्करोग निदान शिबिराला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. येथील बोहरा सेंट्रल स्कूलमध्ये हे शिबिर संपन्न झाले. तज्ज्ञ डॉक्टरांकडून अत्याधुनिक तपासणी. या शिबिरात चाळीस ते साठ वयोगटातील सुमारे दोनशे महिलांनी आपली नोंदणी करून मोफत तपासणीचा लाभ घेतला. विशेषतः महिलांमध्ये प्रामुख्याने आढळणाऱ्या स्तनांचा कर्करोग व गर्भाशय मुखाचा कर्करोग यांसारख्या गंभीर आजारांची तपासणी आधुनिक मशिनरीद्वारे करण्यात आली. गुजरात राज्यातील नवसारी येथील अलिपोरे हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर रेखाबेन पटेल व त्यांच्या अनुभवी नर्सिंग टीमने या शिबिरात महिलांची सखोल तपासणी केली. दिमाखदार उद्घाटन सोहळा. शिबिराचे उद्घाटन सौ मृणालताई अमोल पाटील, सौ किरणताई चंद्रकांत पाटील, ॲड. कृतिका आफ्रे, अल्फा गुजराती, तृप्ती बोहरा, डॉक्टर सोनम बोहरा आणि डॉक्टर नम्रता बोहरा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्षीय भाषणात सौ मृणालताई पाटील म्हणाल्या की, स्टार पारोळा शहरात अशा प्रकारचे कर्करोग निदान शिबिर प्रथमच आयोजित करण्यात आले आहे. महिलांच्या आरोग्यासाठी हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असून यासाठी पारोळा रोटरी क्लब व गुजरातहून आलेले तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक अभिनंदनास पात्र आहे. आयोजन आणि परिश्रम. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष सुरेंद्रभाऊ बोहरा, सेक्रेटरी जगदीश आफ्रे, खजिनदार मुकेशभाऊ गुजराती यांच्यासह सर्व रोटरियन सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यात प्रामुख्याने डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर सचिन करोडपती, डॉक्टर संभाजी पाटील, डॉक्टर विलय शहा, डॉक्टर उमेश पाटील, डॉक्टर गौरव बोहरा, डॉक्टर धीरज पाटील, शरद वाणी, संदेश वाणी, विशाल पाटील, बीजी पाटील, योगेश वाणी, गणेश बिचवे आणि सुनील भालेराव यांचा समावेश होता. या समाजोपयोगी उपक्रमाचे शहरातील महिलांनी व नागरिकांनी मनापासून कौतुक केले आहे. कॅमेरा अशोक चौधरी, संपादक दीपकजी भावसार.